तर जय महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे एक नवीन टुर्नामेंट व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर मराठी प्लेअरच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या भावांनो. जशी की हिंदी ऑडियन्सला सबस्क्राईब करतात तसं मराठी प्लेअरला पण बघून करा एक वेळेस. तर आजचा टुर्नामेंट झालेला आहे भाई सुरू. तर आजच्या टुर्नामेंटला जे आहेत ते प्लेअर खूप कमी जुटलेले आहेत. तर आजच्या टुर्नामेंटमध्ये फक्त 23च प्लेअर आहे भावांनो. आणि त्यामधले पण काही आपले मित्र वगैरे सर्व परिवार आहेत. तर सर्व जे आहेत ते आपले रँडम बंदे आहेत, म्हणजे की ऑल महाराष्ट्रातलेच प्लेअर आहेत. तर इथं रिहानभाई उतरलेले आहेत. तर रिहानभाईसाठी एक लाईक तर बनतोच. आणि बम बंदे जे आहेत ते खतरनाकपैकी खेळत होते. आणि लास्टमध्ये तुम्हाला अशी मजा येणार आहे भावांनो, पूर्ण मॅपमध्ये जे आहे ते कॅम्पिंग चालू होती. तर मयूर डॉन पण इकडे उतरलेले आहेत, ऋषी भाऊ पण इकडे उतरले, RDX king impossible अजून तर म्हणजे प्लेनमध्येच आहे. तर SS Sidhu भाऊ जे आहेत ते खाली उतरलेले आहेत. रोशन भाऊ पण 21 नंबरला आहे. भायांसाठी सर्वांसाठी लाईक तर बनतोच भाई. एक नंबर प्लेअर सौरव भाऊ FF 75 एकदम खतरनाकपैकी लँडिंग करत आहे ऑब्झर्वेटरीवर. आणि आपले bat ball cobalt, Rahul FF, Vijay, SP Amol सर्व भाई लोक जे आहेत ते खतरनाकपैकी लँडिंग झालेले आहेत. तर ऋषी भाऊ पण 13 नंबरचा प्लेअर, एक प्लेअर तर 15 नंबरचा प्लेअर मयूर भाऊ मेरून पण वापिस आला. तर दोघांमध्ये फाईट झालेली आहे, एस सिद्धू वर्सेस कोण आहे समोरचा प्लेअर, तर भाई शुभम. शुभम भाऊच्या मध्ये 2 किल केलेले आहेत शुभम भाऊनी पहिल्याच राऊंडमध्ये. तर शुभम भाऊच्या समोर कोण प्लेअर आहे भाई, समोरचा प्लेअर पण एक नंबर होता, पण शुभम भाऊनी त्याचं पण काम केलेलं आहे. एक नंबर शुभम भाऊसाठी रॉयल मराठाचा काम केलेलं होतं भाई शुभम भाऊनी. रॉयल मराठा जे आहे ते लँडिंग पुन्हा करत आहे. शुभम भाऊसाठी एक लाईक तर बनतो. शुभम भाऊ एक नंबर खेळलेला आहे. तर सर्व प्लेयर जे एकदम दणक्यात आणि खतरनाकपैकी खेळत आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर मराठी प्लेअरला असाच सपोर्ट राहू द्या भावांनो. आणि लवकर ते लवकर आपले 2000 फॉलोअर्स म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर SS सिद्धूची भाऊनी मस्तपैकी कार्यक्रम केलेला आहे आपल्या विशाल म्हणजेच की RDX king भाऊनी. तर भावांनी पण खतरनाकपैकी इम्पॉसिबल जे आहे ती ऑब्झर्वेटरीवरती उतरलेले आहे एकदम निवांत. म्हणजे भाऊचा पूर्ण विचार चालू आहे बक्षीस न्यायचे पूर्ण प्राईज. आणि भावांनो दर शनिवारी पण आपलं टुर्नामेंट असते आणि गुरुवारला पण आपलं टुर्नामेंट असते. तर गुरुवारला पण जॉईन व्हायचं भावांनो. आणि आपलं शनिवारला तर लय प्लेअर जॉईन होतात, पण यावेळेस लय कमी प्लेअर झाले भावांनो. तुमच्या मित्रांना पण सांगत जा भावांनो. तर इकडे कोबाल्ट भाऊ खतरनाकपैकी कॅम्पिंग करत आहे भाई. इकडं ऋषी भाऊ, मयूर भाऊ पण आहेत. म्हणजे पूर्ण प्लेअर खतरनाकपैकी आहे. करण भाऊच्या समोर जो आहे तो साईडला थोडासा बंद आहे. तर करण भाऊ त्याला मारणार आहे की तो करणला मारणार आहे हे तर व्हिडिओमध्ये दिसणारच आहेच तुम्हाला. तर बनेल राहा आखरीपर्यंत भावांनो, कारण की असेच आपण कॉमेडी व्हिडिओ आणि आपल्या चॅनलवरती भारी भारी तगडेदार म्हणजेच की टुर्नामेंटचे व्हिडिओ अपलोड करत असतो ना. आपली सर्व व्हिडिओ आखरीपर्यंत बघत जा भावांनो, तितक्यानंच माझ्या व्हिडिओला म्हणजेच की मला प्रोत्साहन मिळते. आणि माझे व्हिडिओ नक्की बक्की शेअर करत जा तुमच्या मित्रांना. आणि तुमच्या मित्रांना पण फॉलो आणि सबस्क्राईब करायला सांगा भावांनो, कारण की मराठी प्लेअरचे म्हणजेच की म्हणजे मराठी प्लेयरला खूप खूप सपोर्ट करा भावांनो. आणि इथपर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला त्यापासून मनापासून धन्यवाद भावांनो. तर वळूया आपल्या टॉपिककडं. तर करण भाई एकदम साईडले खतरनाकपैकी खेळत आहे आणि ऋषी भाऊ पण इकडं नाही, ऋषी भाऊ नाही रे, 16 नंबरचा प्लेयर काय स्टँडर्ड गेमर. तर भाऊ बी खतरनाकपैकी खेळत आहे. भाऊंनी नावच नाही टाकले. समोरून स्टँडर्ड गेमरला कोण मारत आहे काय माहिती. आणि करण भाऊ बी आहे. इथं जे तीन बंदे जुटलेले आहे, स्टँडर्ड भाऊ आणि नूब गँग म्हणजेच करण. तर एक प्लेयर कोण होता भावांनो, तो दिसलाच नाही मला. आणि आपले स्टँडर्ड गेमिंगसाठी एक लाईक तर बनतो. स्टँडर्ड गेमिंग खतरनाकपैकी खेळत आहे आणि स्टँडर्ड गेमिंगला भाई एकदम खतरनाकपैकी मारलेला आहे भाई राहुल एफ एफने. एक नंबर प्लेयर आहे भाई राहुल एफ एफ, एक नंबर खतरनाकपैकी भाईने हेडशॉट दिलेला आहे. मयूर भाऊ पण एकदम इकडं शांतपणे कॅम्पिंग करत आहे पूर्णपणे. आणि MH Shubham, royal Maratha, YT Vishu मागचे विनरच्या मागचे विनर. तर यावेळेस NT gaming नाही जॉईन झाली, कारण की भावांनी मागच्या वेळेस बक्षीस मारलं तर भावाला असं वाटलं की आपण काय यावेळेस सुद्धा मारू शकतो की नाही, म्हणून भावांनी turnament च जॉईन नाही केली. SP Amol भाऊ वेक्टर घेऊन बसलेला आहे. OP विजय एकदम खतरनाकपैकी दूर दूर पडत आहे. तर OP विजयनी पण गेलेला आहे. आणि भावांनो अपडेट तर काही भारी केलं यार गरिनांनी, एकदम गाण मारलेली आहे पूर्ण गेमाची. जाऊ द्या, मी काही शिवी वगैरे देत नाही, कसं आहे ना, आपलेच मराठी माणसं आहेत स्ट्रीमवरती. बघ भाई मागं पुढं मागं पुढं करते, किती वेळेस करशील रे भाडा. चल भाई, तर लाईक करा. YT Vishu एकदम कॅम्पिंगमध्ये लपलेले आहेत. Royal Maratha, MS Shubham, Rishi, toxic Naruto, Krish भाई, YT Ronaldo, Vilas, royal Maratha इकडं आहे भाई. तर सर्व प्लेयर जे आहेत ते आपलेच मराठी माणसं आहे भावांनो, एक पण हिंदीवाले भाई नाही इथं. MS Shubham एक नंबर, वा भाई 3 किल आहे MS शुभमसे. शुभम भाऊसाठी तर लाईक करा भावांनो. आता तुम्ही तर त्याच्या आयडियाला नाही करू शकत लाईक, पण आपल्या स्ट्रीमला तरी करावे कमसे कम. तर ऋषी भाऊ टॉक्सिक नरिडो एक नंबर लपलेला आहे, म्हणजेच की कॅम्पिंग चालू आहे भावांची पण. YD रोनाल्डोला जे आहे ते मॅक्स 7नी कोणी स्वर्गात पोहोचवलेलं आहे. तर बघू शकता YD रोनाल्डोने एक प्लेयरला स्वर्गात पाठवलेले आहे. तर नूब गँग 11 प्लेयर नंबरचा मेला, स्टँडर्ड गेमर पर गेलेले आहेत. आता राहिलेले आहेत फक्त 18 प्लेयर. 18 प्लेयरमध्ये कोण होणार भाई विनर आणि कोण नेणार 100 रुपये. 10 रुपये भाईचा फायदा झालेला आहे 90 रुपयांचा. कोण नेणार आहे भाई 90 रुपये? शुभम भाऊच्या अंगावर हमला झालेला आहे. शुभम भाऊच्या पुढे कोण आहे बघण्यासाठी मी बघतो कोण आहे. मला असं वाटते ऋषी भाऊ आहे 4 नंबर. हो हो, 4 नंबर आहेत आपल्या शुभम भाऊ समोर. भावांनो अनलिमिटेड कस्टम नाही केलं. मागच्या वेळेस बंद्यांनी लॉन्चर मारून आणि जे आहे ते ग्रेनेड फेकून पूर्ण गेमचा म्हणजेच की सत्यानाश केला होता. तर यावेळेस आपलं असं होणार नाही, म्हणून जे आहे ते सर्व कॅरेक्टर स्किल जे आहे ते ऑन आहे फक्तच, म्हणजेच की <clears throat> limited MO नाही आहे. तर ऋषी भाऊ इथं आहे आणि MS Shubham भाऊ इथून पडून गेलेले आहे. तर वा भाई, शुभम भाऊनी खूप दिमाग लावला यार.
तर ऋषी भाऊ पण इथं आहे, YT Vishu, royal Maratha, सर्व प्लेअर. MS Shubham पिकच्या साईडवरती आलं आहे. MS Shubham कुकडे जात आहे का माहिती यार. झिपलाईनचा पुरेपूर वापर करत आहे आपले मराठी माणसं. तुम्ही जर असली मराठी प्लेअर असाल भावांनो, तो कमेंट सेक्शनमध्ये #मराठी जरूर लिहू जा भावांनो. मराठी प्लेअरला असेच सपोर्ट दाखवत राहा भावांनो आणि आपले 2K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करा भावांनो. आपल्या चॅनलवरती पण 10K भाऊ करून घ्या आणि आपण गिव अवे ठेवणार नाही, मी स्पष्ट सांगत आहे भावांनो. कारण गिव अवे ठेवून काय भेटणार भावांनो? जे आपण जे वस्तू घेतो, खातो, म्हणजेच की फ्री फायरमध्ये जे पण आपण परचेस करतो ते गेमातल्या गेमातच राहते भाई. ID hack झाली तर ते फ्री फायरचेच राहते. त्यामुळे सांगतो भाई, जे काही घ्यायचं ना ते रिअल लाईफमध्ये घ्यायचं, ते तुमच्या कामात येतं भाई. गेमात घेऊन कोणाचा आजपर्यंत फायदा झालेला नाही. मी पण टॉपअप नाही मारलेला भावांनो. सर्वात पहिले पहिले मारलेला आहे फक्त 200 ते 300 रुपयाचा. याच्यावरती मी 1 रुपया पण नाही मारलेला भावांनो टॉपअप आणि तुम्ही पण नका मारू. राहुल भाई ते एकदम खतरनाकपैकी, म्हणजेच की राहुल भाईची पूर्ण झोनात भाऊनी मारलेला आहे. व्हेकल ऑफ केलेलं होतं, पण राहुल भाऊचा पुरा सत्यानाश होणार आहे भाई. राहुल भाऊसोबत खूप वाईट झालेलं आहे, कारण की राहुल भाऊ पूर्णपणे झोनात फसलेला आहे आणि राहुल भाऊकडं असं मला वाटतं मेडिकट पण नाही. विजय भाऊ पण तिकडं जे आहे ते खतरनाकपैकी बाहेर निघायचा प्रयत्न करतात. तर राहुल भाऊ यार, तुम्ही कशाला झोनात थांबले भाऊ? कारण की व्हेकल तो ऑफ केलेला आहे. व्हेकल जर केली असती चालू तर पूर्ण गेमात जे आहे ते पूर्ण आपल्या मराठी माणसांना धुरला धुरला केला असता भावांनो. तर जे आहे ते राहुल भाई पूर्ण खतरनाकपैकी स्ट्रगल करत आहे भावांनो 100 रुपयासाठी. मी असं म्हणत नाही आहे की भावांनो 100 रुपयाची कोणाला पण नवाई असते. तर भावांनो, जो गेम आहे या गेमामध्ये आपला इंटरेस्ट राहायला पाहिजे, म्हणून जे आहे ते मी चालू केलेलं आहे. म्हणजेच की आपलं टुर्नामेंट, म्हणजेच की आपले प्लेअर आखरीपर्यंत आपल्याला जुटून राहायला पाहिजे. आणि भाऊची म्हणजेच की भाऊ एलिमिनेटेड झालेला आहे आपला राहुल भाऊ. राहुल भाऊ जे आहे ते अखेरच्या श्वासापर्यंत लढले, पण भावाकडं मेडिन किट नव्हते म्हणून भाऊ तिथंच हरले. चला वळूया आपल्या टॉपिककडे. RDX king समोर बंद आहे. अरे भाई, कोण आहे RDX king समोर? मला वाटतं बघू द्या, 2 मिनिट थांबा. तर इथं जास्त वेळ फाईट करायला नाही पुरत भाई. काय म्हणतं भाई, या झोनाच्या बाहेर निघा रे भावांनो. विजय भाऊच्या अंगावरती रस झालेला आहे. RDX किंगने कोणाला मारते का माहीत. RDX king त्याच्या हातून मरते की RDX king त्याला मारतोय, बघूया आता. ऋषी भाऊच्या खाली पण बंद आहे. रॉयल मराठा, शुभम भाऊ झोनात फसलेले आहेत. तर शुभम भाऊकडे तर काही प्लेअर नाही. RDX king भाऊनी तर गेम वाजवलेला आहे डायरेक्ट समोरच्या प्लेअरचा. तर भाऊसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि तुम्हाला जर टुर्नामेंट जॉईन करायचं असेल तर भावांनो, दर गुरुवारी आणि शनिवारी जे आहे ते टुर्नामेंट होत असते. आणि पुढच्या वेळीचं टुर्नामेंट भावांनो आता गुरुवारी ठेवलेलं आहे आपण. आणि त्या टुर्नामेंटमध्ये भावांनो स्क्वॉडची आहे आणि पर स्क्वॉड एंट्री आहे 60 रुपये. आणि भावांनो विनिंग प्राईज आहे फुल, म्हणजेच की 300 रुपये. एक स्क्वॉड जर विन झाला तर त्याला 300 रुपये मी देणार आहे माझ्याकडून आणि एंट्री फीज आहे 60 रुपये. तर बघूया YT भाई खतरनाक. मयूर भाऊचा पण गेम वाजलेला आहे शुभम भाऊनी. शुभम भाऊचे 4 किल झालेले आहेत आणि 12 बंदे अजून जे आहेत ते जिवंतच म्हणजे अलाईव्ह आहेत. शुभम भाऊ नेणार आहे मला असं वाटत आहे बक्षीस, कारण की शुभम भाऊनी जे आहे ते एकदम हायेस्ट किल केलेलं आहे गेमामधले 4 किल. तर शुभम भाऊवरती पण हमला झालेला आहे झोनामधून. अरे भावा, पहिले झोनाच्या बाहेर तर निघून जाता, मग भावाला मारता.
तर बघूया, शुभम भाऊनी त्याला जाऊ दिलेलं आहे खतरनाकपैकी. इकडं पण आपले लॉयल मराठा म्हणजेच की खतरनाकपैकी रॉयल मराठा भाऊ पण आहे. टॉक्सिक नॉरिटो भाई, काही पण नाव टाकता यार. मिस्टर ऋषी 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 भाऊ पण आहे. शुभम भाऊ खुलेआम घुमत आहे आणि खाली बंदा कोण आहे रे भाई? RDX king आणि MH Shubham आणि MH रिन्या तिन्ही बंदे जे आहेत ते आमोर समोर झालेले आहेत. म्हणजेच की आपले भाई समोरच्या ग्लुवाल मागे रिन्या आणि भाई शुभम भाऊला पण दुरून कोणीतरी डॅमेज देत आहे यार. म्हणजे इथं बघू शकता भावांनो तुम्ही, 3-4 प्लेयर झालेले आहेत. हे बघा आता MH रिन्या आला आणि MH Shubham पण आहे आणि तिकडून जे आहे ते ऋषी पण आहे. तर शुभम आणि जे आहे रिन्या भाऊमध्ये खतरनाकपैकी झालेली आहे फाईट. रेहान भाऊसाठी एक लाईक तर बनतो, शुभम भाऊसाठी पण. आणि शुभम भाऊने जे आहे ते खतरनाकपैकी पॅक केलेलं आहे. तर शुभम भाऊची जे हेल्थ एकदम खतरनाकपैकी वाढलेली आहे भावांनो, कारण की शुभम भाऊ एकदम मरता मरता म्हणजेच की गेममध्ये एलिमिनेटेड होता होता राहिलेला आहे. आणि MS रिन्या भाई म्हणजेच रेहान भाई एकदम घात लावून बसलेले आहेत की कधी शुभम भाऊ येणार आणि पूर्णपणे शुभम भाऊचा गेम वाजवलेला आहे रिन्या भाईने, म्हणजेच की रेहान भाईसाठी एक लाईक तर बनतोच. तर रेहान भाईने जे आहे ते एकच किल केला पण सगळ्यांचा बाप म्हणून केलेला आहे, कारण की शुभम भाऊने आतापर्यंत हायेस्ट किल केले होते. आणि आता MS रिन्या म्हणजेच की रेहान भाऊने जे आहे ते शुभम भाऊला खतरनाकपैकी मारलेला आहे. तर इकडच्या साईडनं जे आहे ते RDX king आहे आणि RDX किंगच्या समोर जे आहे ते OP विजय आहे आणि SP Amol कुकडच्या साईडने आहे का माहीत भावांनो. अरे भाई SP Amol जे आहेत ते घरात पूर्णपणे कॅम्पिंग करत आहे. RDX समोर कोण आहे? RDX समोर पण खतरनाकपैकी प्लेअर असणारच ना भाईयांनो. तर 6 बंदे जे आहेत ते अजून अलाईव्ह राहिलेले आहेत. तर 6 प्लेअरपैकी कोण नेणार आहे भावांनो बक्षीस, हे तर माझ्या मनात म्हणजे धकधक धकधक होते. तुम्हाला पण वाटत असेल की भाई कोण नेणार आहे, कोण नेणार आहे. ते व्हिडिओच्या आखरीमध्ये तो तुम्हाला नक्की समजणारच आहे भावांनो. आणि टुर्नामेंटला जॉईन करत राहा, आपल्या मराठी प्लेअरला सपोर्ट करत राहा. लवकरात लवकर आपले 2000 फॉलोवर कंप्लीट करा भावांनो. SP Amol भाऊंनी घेतलेली आहे मला असं वाटते फाईट, कारण की या घरात जे आहे नाही भाई SP अमोलच होता या घरात आहे ना. RDX king पण एकदम साईडला बसलेला आहे खतरनाकपैकी घात लावून. रेहान भाऊ पण इकडं आहे एक नंबर. रेहान भाऊचा गेम वाजवलेला आहे ओ YD रोनाल्डोने आणि रोहान भाई मारलेले आहेत. रोनाल्डो भाऊला पण कोणीतरी डॅमेज देत होतो यार, पण भाईने फटाफट देशी ग्लुवाल लावलेली आहे. अरे भाई रोनाल्डो भाईच्या अंगावर हमला झालेला आहे, ते पण अमोल भाऊंनी हमला केलेला आहे डबल वेक्टरनी. तर आता बघूया आपण डबल वेक्टर विनर ठरते की म्हणजेच YT Ronaldo, म्हणजे मॅक्स 7 आणि डबल वेक्टर म्हणजे दोन्ही खतरनाक गणामध्ये टक्कर आहे. तर इकून येत आहे SP Amol भाऊ डायरेक्ट हमला करायला आणि तिकून आहे आपला YD Ronaldo. तर YD रोनाल्डोला भाईनी डॅमेज फुलपैकी दिलेला आहे. तर भावांनो इतकी कमी हेल्थ असताना सुद्धा भाऊंनी पॅक केलं. YD रोनाल्डोने थोडासा डॅमेज दिलेला आहे आणि आपला YD Ronaldo जो आहे तो ग्लुवालमध्ये असून भाई अमोल भाईनी मारलेला आहे. वेक्टर गण इथं विनर झालेली आहे. तर SP Amol भाऊला जे आहेत ते 11 प्लेयर बघत आहे भावांनो आणि 4च बंदे जे आहेत ते अलाईव्ह राहिलेले आहेत. तर बाकीचे सर्व प्लेयर जे आहेत ते गेलेले आहेत. OP Vijay, RDX king, SP Amol आणि एक प्लेयर आहे विलास. तर कोण विनर होणार भावांनो असं तुम्हाला वाटते? कमेंट सेक्शनमध्ये लवकर द्या कडून मला. आपले जे टुर्नामेंट होतात भावांनो ते 100% पर्सेंट सिक्युअर होतात. आपली यूट्यूबवरती पण व्हिडिओ टाकलेला असताना आणि इंस्टाग्रामवरती स्टोरी प्रूफसहित जे आहे ते विनरला पैसे आपण देत असतो. तर OP विजय जे आहे ते इकडच्या साईडने खेळत होता आणि SP Amol जे आहे ते इकडं खतरनाक राहिलेला होता. तर आता राहिलेले आहेत 4 बंदे, म्हणजेच की ह्या भाईला धरून 3 बंदे, म्हणजे सर्व प्लेयरला धरून 4 बंदे आहेत सर्व मिळून. तर कोण नेणार आहे भुया भावांनो आणि कोण नेणार आहे 100 रुपीजचं बक्षीस? तर भावांनो, ज्यांना ज्यांना स्क्वॉड टुर्नामेंट जॉईन करायचं आहे त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये स्क्वॉड म्हणून लवकरात लवकर कळवा, मी त्यांना सेपरेटली मेसेज करतो भावांनो. ज्यांना करायचं आहे 60 रुपये एंट्री प्राईस राहणार आहे आणि विनिंग प्राईस 300 रुपये राहणार आहे. रूल्स जसे सोलोत राहतात तसेच राहणार आहे. अरे भाई खतरनाक RDX भाऊ, विलास भाऊ इथं दोघांनी पण खतरनाकपैकी पॅक केलेला आहे. RDX भाऊ आणि विलास भाऊंनी खतरनाकपैकी इथं पॅक केलेलं आहे. आणि समोरच्या साईडला आहे OP विजय भाऊ घात लावून बसलेलाच आहे की दोघांची केव्हा फाईट होणार आणि मी इथून केव्हा दोघांना पण मारणार आहे. RDX king पण खतरनाक खेळत आहे आणि भाई विलास भाईने जे आहे ते टाकलेलं आहे ग्लुवाल तोडायचं गॅजेट आणि भाऊ निघलेला आहे बाहेर. तर आता होत आहे विलास भाऊमध्ये आणि आपल्या RDX किंगमध्ये टक्कर. तर RDX किंगचा भाऊंनी गेम वाजवण्याचा प्रयत्न केला पण भावाचा किल चोरीला गेलेला आहे. तर समोरून आहे भाई, आता आहे समोरून विजय आणि इकडच्या साईडनं आहे विलास. विजय भाऊचं नाव पण एकदम खतरनाक आहे. विजय म्हणजे भावाला विजय मिळाल्याशिवाय भाऊचं जाणारच नाही. विलास भाऊचं पण नाव एकदम खतरनाक आहे. तर कोण नेणार आहे भावांनो मॅचमधले 100 रुपीज? तर दिलाची धडकन वाढत आहे आणि विजय भाऊ एकदम खतरनाकपैकी सँटिनो फोडत आहे समोरच्या प्लेयरचा, म्हणजेच की आपल्या विलास भाईचा. तर दोघांमध्ये जे आहे ते एकदम खतरनाकपैकी टक्कर झालेली आहे. तर कोण नेणार आहे भाई विनर? विलास भाऊ पण भारी खेळत आहे आणि OP विजय पण इकडून खतरनाकपैकी घात लावलेला आहे. आणि OP विजयला जे आहे ते 15 प्लेयर बघत आहे भावांनो. तर भाई OP विजय पण धकधक करत असेल भावांनो दोघांचा पण छाता आहे. बघा भाई, डायरेक्ट समोरच्या बंद्याने विलास नावाच्या प्लेयरने जे आहे ते सेंटिनो टाकलेला आहे आणि आता दोघांमध्ये जे आहे ते फाईट होते. त्या OP विजय भाऊंनी ग्रेनेड केलेलं आहे. तर भावांनो ग्रेनेड चालू होतं कारण की लिमिटेड एमओ होते म्हणून. तर भाऊंनी डॅमेज दिलेला आहे. तर विलास भाऊंनी गन तर बदलावा असती भाई, ग्लुवाल तर टाक रे भाई. भाई गेला गेला विलास भाऊ इथं विनर, म्हणजेच की आपले विजय भाऊ विनर झालेले आहे. भाऊसाठी एक लाईक आणि भावाला त्याचं पेमेंट पण मिळालेलं आहे.